मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे, कन्या राशीची मुलगी पझेसिव्ह असेल तर ती काय करते? श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कन्या राशीची मुलगी हुशार, व्यवस्थित आणि बारकाईने प्रत्येक गोष्टीकडे पाहणारे असतात. पण त जर ती थोडीशी जास्त पझेसिव्ह असेल तर तिच्या नवऱ्याबरोबरचा स्वभाव आणि वागणूक चांगलीच जाणवते. असे मी दहा पॉईंट सांगेल मित्रांनो, जे व्यक्तिगत होतात का ते पहा. नवऱ्याच्या मोबाईलवर लक्ष ठेवणे. कन्या राशीची मुलगी आधीच डिटेल्सकडे लक्ष देणारी असते. जर ती पॉझिटिव्ह असेल तर नवऱ्याच्या मोबाईलवर कॉल्स, मेसेजवर, सोशल मीडियावर ती वारंवार डोकावते. नवऱ्याचे मित्रमैत्रीण तपासणे. ती नेहमी विचार राहते की ही कोण मैत्रीण आहे, तिच्याशी एवढं का बोलतोस? तिला प्रत्येक व्यक्तीशी माहिती हवी असते, प्रत्येक क्षणात सोबत हवी. पझेसिव्ह कन्या राशीची मुलगी नवऱ्याला एकटं सोडत नाही. खरेदीला जाणे असो या छोटा फेरी मारणे, तिला नवरा सोबतच हवा असतो. नवऱ्याच्या कपड्यावर हक्क. तो काय घालतो, कसा दिसतो, कोणत्या रंगाचे कपडे घालतो यावर ती कंट्रोल ठेवते, कारण तिला त्याचे लुक स्वतःसाठीच असावं वाटतो. इतर मुलींशी हसून बोलल्यास चिडणे. नवरा एखाद्या मुलीशी हसून बोलला तर तिच्या मनात असुरक्षितता निर्माण होते. लगेच चिडचिड किंवा रागावणे ही तिची सवय आहे. नवऱ्याच्या वेळेवर हक्क. तो वेळेवर घरी आला नाही किंवा उशिरा उत्तर दिलं तर ती अस्वस्थ होते. तिचा पझेसिव्ह स्वभाव इथे पूर्णपणे दिसून येतो. नवऱ्याच्या करिअरमध्ये सहभाग. पझेसिव्ह असली तरी ती फक्त जपतेच नाही तर नवऱ्याच्या करिअरमध्ये सल्ले देते. कधीकधी हे त्यांच्यासाठी ओव्हरलोडही होऊ शकते. नवऱ्याच्या कुटुंबाशी स्पर्धा. तिला वाटतं नवरा माझा आहे, त्याने माझं ऐकावं. त्यामुळे सासरच्या लोकांशी स्पर्धा किंवा मत्सर होऊ शकतो. लहान सहान गोष्टीत भांडण. नवरा उशिरा घरी आला, मित्रासोबत जास्त वेळ घालवला, एखाद्या मुलीच्या फोटोवर लाईक केले, अशा छोट्या गोष्टीत भांडण होतात. पण मनापासून काळजी घेणे. पझेसिव्ह असली तरी ही मुलगी नवऱ्यावर प्रचंड प्रेम करते. आजारी असताना, ताण आलेला असताना तिचं त्याचं खरं अर्थानं होकारच घर बनते. मित्रांनो, कन्या राशीची मुलगी पझेसिव्ह असली तरी तिचं प्रेम जास्त गहिरपणाने दिसतं. कधी कधी नवऱ्याला हे कंट्रोलिंग वाटतं, पण तिच्या मनाचं मूळ हेतू म्हणजे तो फक्त माझाच आहे हे जपणं. मित्रांनो, जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात अशी कन्या राशीची पझेसिव्ह बायको किंवा मुलगी असेल तर हा अनुभव तुमच्याशी किती जुळतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील आपण उत्तर देऊ. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.